नुकत्याच झालेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांनी सर्वांनाच धक्का दिलाय. एकीकडे विदर्भात आणि नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपने झेंडा फडकवला, पण दुसरीकडे चंद्रपूर जिल्ह्यात मात्र भाजपचा विजयरथ रोखण्यात काँग्रेसला यश मिळालंय. आणि या पराभवापेक्षा जास्त चर्चा होतीये ती फक्त एका नावाची, सुधीर मुनगंटीवार. मुनगंटीवार हे भाजपचे केवळ ज्येष्ठ नेते नाहीत, तर पक्षाचे एक अभ्यासू नेतृत्व मानले जातात. पण गेल्या काही दिवसातील त्यांची वक्तव्य आणि पक्षातील घडामोडी पाहता मनात एक मोठी शंका येते की सुधीर मुनगंटीवार यांचा एकनाथ खडसे केला जातोय का, की मुनगंटीवार स्वतःच खडसेंच्या मार्गावर चालून स्वतःचं राजकीय नुकसान करून घेत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूरच्या पराभवाचं विश्लेषण करणारच आहोत, पण समजून घेणार आहोत की सुधीर भाऊंच्या मनात नेमकी कोणती खदखद आहे. मित्रांनो, थोडक्यातद्वारे आम्ही राजकारणातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी आपल्यासमोर आणतो, त्या सोप्या भाषेत आपल्याला समजावून सांगतो. तुम्हालाही राजकीय विषयांवरील व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. सर्वात आधी आपण आकडेवारी पाहूयात. विदर्भात 100 पैकी 55 नगरपरिषदा भाजपने जिंकल्या. नागपुरात तर 27 पैकी 22 ठिकाणी भाजपचा झेंडा आहे. पण मुनगंटीवाराच्या चंद्रपुरात चित्र अगदी उलट आहे. 11 पैकी 8 ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष निवडून आलेत, तर भाजपला अवघ्या 2 जागा मिळाल्यात. सर्वात धक्कादायक म्हणजे मुनगंटीवार यांचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या मूल आणि बल्लारपूरमध्येही भाजपचा दारुण पराभव झालाय. मूलमध्ये काँग्रेसचे 18 नगरसेवक निवडून आले आणि भाजपचे फक्त 2. बल्लारपूरमध्ये तर 34 पैकी फक्त 7 जागा भाजपला मिळाल्या. जो बुरुज मुनगंटीवार यांनी वर्षानुवर्षे जपला होता तो एका झटक्यात कोसळला. पण या पराभवापेक्षा जास्त धक्कादायक आहे मुनगंटीवारांची त्यावरची प्रतिक्रिया. पराभवानंतर नेते म्हणतात की आम्ही आत्मचिंतन करू, पण मुनगंटीवार यांनी थेट आपल्याच पक्षाच्या धोरणावर हल्ला चढवला. त्यांनी म्हटलं की काँग्रेसने त्यांच्या नेत्यांना शक्ती दिली, पण आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली. हे वाक्य साधं नाहीये. मुनगंटीवारांचा रोख थेट राज्याच्या वरिष्ठ नेतृत्वाकडे म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचं स्पष्ट दिसतंय. मुनगंटीवारांचं म्हणणं असं आहे की पक्षात कुणालाही प्रवेश दिला जातोय, स्थानिक नेत्यांना किंवा जिल्हाध्यक्षांना विचारलं सुद्धा जात नाही. बाहेरच्या लोकांना पक्षात घेऊन नवीन गट निर्माण केले जात आहेत आणि जाणीवपूर्वक गटबाजीला खतपाणी घातलं जातंय. त्यांनी असा टोला लगावलाय की शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमेव पक्ष असा आहे ज्याचे दरवाजे कुणासाठीही सताड उघडे असतात. आता आपण थोडे मागे जाऊन पाहूया की नाराजी नक्की कुठून आली आहे. मुनगंटीवार हे एकेकाळी भाजपचे संकटमोचक होते. 2014 ते 19 या काळात त्यांनी फडणवीस सरकारमध्ये अर्थ आणि वन खातं गाजवलं. फडणवीसपेक्षा ज्येष्ठ असूनही त्यांनी एका ज्युनियर मुख्यमंत्र्याला खंबीर साथ दिली. पण 2021 मध्ये शिंदे सरकार आल्यावर त्यांना तुलनेने कमी महत्त्वाचं सांस्कृतिक खातं देण्यात आलं. खरा पेच निर्माण झाला 2024च्या लोकसभा निवडणुकीत. मुनगंटीवारांना लोकसभा लढवायची नव्हती, तरीही पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. तिथे त्यांचा मोठा पराभव झाला. त्यानंतर विधानसभेत ते सलग 7व्यांदा निवडून आले, पण यावेळी त्यांना चक्क मंत्रिमंडळातूनच वगळण्यात आलं.
7 वेळा निवडून आलेल्या इतक्या वर्षाचा अनुभव असलेल्या नेत्याला मंत्रिपद न मिळणं ही त्यांच्यासाठी सर्वात मोठी जखम ठरली. हे सगळं पाहून आपल्याला आठवण येते की एकनाथ खडसेंची. 2014मध्ये खडसे हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार होते, पण हळूहळू त्यांना बाजूला सारलं गेलं आणि शेवटी त्यांना पक्ष सोडावा लागला. सध्या मुनगंटीवाराच्या बाबतीतही हेच घडतंय का? सत्तेत असूनही मुनगंटीवार मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत. सरकारला लक्ष्य केलंय. हिवाळी अधिवेशनात मुनगंटीवार हे सत्ताधारी बाकावर बसूनही एखाद्या विरोधी पक्षनेत्यासारखे प्रश्न विचारत होते. त्यांनी तर वनमंत्र्यांचे आणि वन विभागाचे धिंडवडे काढले. चंद्रपूरच्या राजकारणात किशोर जोरगेवार यांच्या प्रवेशाला मुनगंटीवाराचा तीव्र विरोध होता, पण पक्षाने त्यांना डावलून जोरगेवारांना प्रवेश दिला. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की सुधीर भाऊ कुठे कमी पडले असतील तर त्यांना ताकद देऊ, तेव्हा मुनगंटीवारांनी लगेच उत्तर दिलं, म्हणण्यामध्ये आणि देण्यामध्ये अंतर आहे. या वाक्यावरून सुधीर भाऊ आणि फडणवीस यांच्यातील संबंध किती ताणलेले आहेत हे लक्षात येतं. चंद्रपूर जिल्ह्यात मुनगंटीवार यांना ताकद देऊ असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. त्यावर पलटवार करताना मला ताकदीची गरज नाही, ताकद नसतानाही मी कामं करतो, अनेक कामं मी केलेली आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलं होतं. पुढे त्यांनी म्हटलं की मंत्रिपद हा विषय नव्हता. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे चारही जिल्हे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी नेहमी उभे राहिले आहेत. या चार जिल्ह्यांमध्ये कार्यकर्त्यांची एकच भावना आहे, इतके वर्ष कष्ट केल्यावरही विकासाचा जेवढा वेग पाहिजे तेवढा होताना दिसत नाहीये. छोट्या छोट्या गोष्टींचे निर्णय देखील वेगाने होताना दिसत नाहीत. त्याचा परिणाम हा निवडणुकीमध्ये दिसून आला. जिल्ह्यामध्ये गटबाजीला पोषक वातावरण होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. अशा लोकांना तुम्ही पक्षात प्रवेश देता ज्यांनी आज सरसंघचालकाचा कार्यक्रम रद्द व्हावा यासाठी मागणी केली होती, असा घणाघातही यावेळी मुनगंटीवार यांनी केला. मुनगंटीवारांची ही नाराजी काही अचानक उफाळून आलेली नाहीये. याचा संकेत काही महिन्यांपासूनच सातत्याने मिळत होते. तुम्हाला आठवतंय का, याच वर्षी जानेवारी महिन्यात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मारुती कन्नमवार यांची 125वी जयंती साजरी झाली. या मोठ्या शासकीय कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित होते, पण जिल्ह्याचे सर्वात मोठे नेते असूनही सुधीर मुनगंटीवार यांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवली, एकाच मंचावर येणं टाळलं. हेच मुळी संघर्षाची पहिली ठिणगी होती. असं नाहीये की पक्ष त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत नाहीये. ऑक्टोबर महिन्यात खुद्द अमित शहा यांनी मुनगंटीवारांना दिल्लीला बोलावून घेतलं होतं. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली होती की आता सुधीर भाऊंची नाराजी दूर झाली असून लवकरच त्यांचं राजकीय पुनर्वसन होईल. पण झालं उलटच. दिल्लीवारी होऊनही 2 महिने उलटत नाहीत तोच मुनगंटीवार पुन्हा एकदा आपल्याच पक्षाविरोधात शड्डू ठोकून उभे राहिले आहेत. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की नाराजी केवळ मंत्रिपदासाठी नाहीये, तर ती खूप खोलवर गेलेली आहे. दिल्लीच्या आश्वासनापेक्षाही स्थानिक पातळीवर होणारी आपली राजकीय कोंडी त्यांना जास्त सलतीये, हेच यातून दिसून येतंय. सुधीर मुनगंटीवार यांनी आता इशारा दिलाय की ते पक्षातील नाराजांची मूठ बांधणार आहेत. जर त्यांनी खरोखरच पक्षांतर्गत विरोध सुरू केला तर भाजपसाठी विदर्भात मोठी अडचण निर्माण होऊ शकते. चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या 4 जिल्ह्यात भाजपने एकही मंत्रिपद दिलेलं नाही. मुनगंटीवार यांच्या मते जनतेमध्ये यामुळे संताप आहे, म्हणूनच भाजपला मतदारांनी नाकारलंय असं त्यांनी थेट म्हणलंय. पक्ष त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करेल की त्यांनाही खडसेंसारखं बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की आम्ही त्यांच्याशी बोलू, पण राजकारणात फक्त बोलण्याने प्रश्न सुटत नाहीत, तिथे सत्तेचा आणि सन्मानाचा मोठा भाग असतो. सुधीर मुनगंटीवार हे भाजपच्या अभ्यासू पिढीचे नेते आहेत. त्यांना नियमांची, बजेटची आणि प्रशासनाची प्रचंड माहिती आहे. पण राजकारणाचा खेळ असा आहे की कधीकधी तुमचा अभ्यासच तुमच्या विरोधात जातो की काय असं वाटू लागलंय. मुनगंटीवार स्वतःला सावरून घेतील की भाजपमधील एक मोठा अध्याय संपण्याच्या मार्गावर आहे? तुम्हाला काय वाटतं की सुधीर मुनगंटीवारांवर खरंच अन्याय होतोय का आणि त्यांनी आपल्याच सरकारवर केलेली ही टीका तुम्हाला पटते का? तुमच्या मते भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी वाढली आहे का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील अशाच इनसाइड स्टोरीजसाठी आपल्या थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.